निलजी बामणी कृष्णा नदी पात्रात पुरुष जातीचा मृतदेह आढळला. स्पेशल रेस्क्यू टीमच्या मदतीने मृतदेह काढला बाहेर. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये निलजी बामणी कृष्णा नदी पात्रामध्ये पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. मयत व्यक्ती दिनांक तेरा रोजी रात्री अंकली पुलावरून उडी मारल्याची माहिती ही एकशे आठ ॲम्ब्युलन्स स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक सांगली व सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यास कळवली होती. परंतु शोधकार्य घेत असता मयत व्यक्ती मिळून आली नाही. परंतु आज त्याचा मृतदेह मिळून आला. नदीपात्रातून मृतदेह काढून शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयत व्यक्तीचे नाव विश्वनाथ बापू जाधव, राहणार कुरुंदवाड, जिल्हा कोल्हापूर असं असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, आकाश कोलप, आसिफ मकानदार, शिवराज टाकळे, आपला नदाफ, महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेस इत्यादींनी सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.